नवभारत नागरिक मंचाकडून हायवेवर होणाऱ्या अपघातांचा निषेध म्हणून एक सभा घेण्यात आली. या आठवड्यातच मीरा नदीत गाडी पडून झालेल्या अपघातात 3 मित्रांसह एका मैत्रिणीचा मृत्यू झाला. या अपघाताला National Highway Authority of India जबाबदार असून त्याविरोधात नवभारत नागरिक मंच यांच्याकडून निषेध सभा घेण्यात आली.
ब्लेम गेम चालू आहे पोलिसांची की हे यंगस्टर्स स्पीडिंग करत होते वगैरे वगैरे. तर आपण जे इथं जमलेलो आहोत ते डिस्कशनसाठी इथं बरेच एक्सपर्ट्स पण आलेले आहेत. प्रत्येक जण त्यांचे त्यांचे व्ह्यूज देतील आणि त्याच्या आधारे we are going to make an action plan.
नवभारत नागरिक मंचच्या अध्यक्षा विनीता देशमुख यांनी या निषेध सभेमध्ये काही मागण्या मांडल्या. हायवेवर होणारे अपघात याला National Highway Authority of India तसेच टोल वसुली करणाऱ्या कंपन्या, कॉन्ट्रॅक्टर ही लोक जबाबदार आहेत. आम्ही मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांना पत्रे पाठवून यामध्ये काम करणाऱ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार आहोत. रस्त्याच्या दुरुस्तीचे काम जोपर्यंत व्यवस्थित होत नाही तोपर्यंत टोल वसुली बंद करण्यात यावी, अशा काही मागण्या मांडण्यात आल्या.
नवभारत नागरिक मंचतर्फे आम्ही NHAIची आणि रिलायन्सचे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांची आम्ही अकाउंटेबिलिटी मागवणार आहोत. तर एक म्हणजे आम्ही चीफ मिनिस्टरला लगेच सोमवारी किंवा मंगळवारी with CC to deputy chief minister आणि NHAI अथॉरिटीजना असं सांगणार आहोत की जे ऑफिसर्स आहेत NHAIचे, ज्यांनी हे मॉनिटर केलं नाही आणि डिस्पाईट the fact that 6 महिन्यापूर्वी असा एक ॲक्सिडेंट झाला होता आणि 3 जण त्यांचा मृत्यू झाला होता, तर त्यांना त्यांनी इमिजिएटली सस्पेंड करावं. सेकंड जी आमची सबमिशन आहे की हे जे कॉन्ट्रॅक्टर्स रिलायन्सचे ते टोल कलेक्ट करतात आणि टोल कलेक्ट करण्यासाठी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं क्लॉज आहे की सेफ्टी ऑपरेशन्स अँड मेंटेनन्स त्यांच्याकडे आहे. तर त्या वेळी जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा 24 आवर सेक्युरिटी जी मॅन्डेटरी आहे ती नव्हती, त्यामुळे सर्व्हिसेसचे कमी होती, तर त्यामुळे टोल अजिबात बंद करावा लगेच.
या निषेध सभेमध्ये काही सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.